नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी निलेश उबाळे, Swayamrojgar warta या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत करतो. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती अजून एकदा घेऊन आलेलो आहे. MAHABMSच्या नवीन अपडेट त्या ठिकाणी पडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी MAHABMS योजनेमधून नावीन्यपुर्ण घटक योजनेसाठी अर्ज केला होता त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी आतुरता लागलेली आहे की बाबा आपला या योजनेमध्ये नंबर लागतो का. तर तत्पूर्वी एक जुलैला या योजनेचं अंतिम लाभार्थी यादी जाहीर होणार होती, परंतु MAHABMS कडून काही नवीन अपडेट दिलेले आहेत. त्या नवीन अपडेट नेमक्या काय आहेत, तर पशुसंवर्धन खात्याकडून अनेक कागदपत्र अजूनही पडताळणी करण्याचे बाकी असल्यामुळं त्यांनी काय केलेलं आहे, तर कागदपत्र अपलोड करण्यासाठी पंचवीस ते सत्तावीस जुलैपर्यंत जुनी तारीख होती, म्हणजे काल, आज आणि उद्या, म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असे तीन दिवस कागदपत्र अपलोड करण्यासाठी होते. परंतु त्याच्यामध्ये पुन्हा नवीन अपडेट करून त्या ठिकाणी पशुसंवर्धन खात्याकडून आता नवीन तारखा काही जाहीर झालेल्या आहेत. तर नवीन ह्याच्यानुसार त्या ठिकाणी एक जुलैपासून ते तीन जुलैपर्यंत नवीन ज्यांना ज्यांना त्रुटीचे मेसेज पडलेत, आता त्रुटीचे म्हणजे नेमके काय मेसेज पडलेले आहेत, तर A H M A H A B M S असं इंग्रजीमध्ये तुम्हाला टेक्स्ट मेसेज आला असेल आणि त्याच्यासमोर आलेला असेल की अवैध कागदपत्रे पुन्हा अपलोड करा, अशा पद्धतीचे मेसेज ज्यांना ज्यांना पडलेत त्यांनी एक जुलैपासून तीन जुलैपर्यंत त्या ठिकाणी कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आता कागदपत्र अपलोड करायचे तर कोणती करायचे हा प्रत्येकाला प्रश्न आहे. तुम्ही जेव्हा तुमचा फॉर्म ज्या ठिकाणाहून भरला होता तिथून तुमचा फॉर्म ओपन केला, म्हणजे सी एस सी सेंटरवरनं भरला असेल, ऑनलाईन सेंटरवरनं भरला असेल, मोबाईलवरनं भरला असेल, MAHABMS ॲपवरनं भरला असेल, तर एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत तुमचा ऑप्शन खुला होईल. त्या ठिकाणी जे कागदपत्र अपलोड करायचे आहेत त्याच्यावरती जे गरजेचे दाखवलेले आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागतील. आता तुम्हालाच का मेसेज पडला, काही जणांनी स्कॅन करताना गडबड झाली असेल, ते आपलं कागदपत्र स्पष्ट त्या अधिकाऱ्यांना दिसत नसतील, त्या लोकांना अवैध अवैध कागदपत्रांचा मेसेज पडलाय. कुणी कुणी बचत गटामध्ये आहे का तर हो म्हणून सांगितलं असेल आणि महिला बचत गटात असल्याचा पुरावा जोडला नसेल. कुणी दारिद्र्य रेषेखाली आहे का तर हो म्हणून सांगितलं असेल, त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालीलचा पुरावा जोडला नसेल. असे अनेक कारणे आहेत ज्यामुळं आपल्याला त्रुटीचा मेसेज पडला असेल. असू द्या, घाबरून जाऊ नका, याच्यामध्ये एवढं मोठं काय विशेष नाहीये. एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत तुम्हाला जो काही मेसेज पडला आहे त्याची कागदपत्र पडताळणी त्याची पूर्तता तुम्हाला एक ते तीन पर्यंत करायची आहे. तिथून चार, पाच आणि सहा जुलै पर्यंत कागदपत्रांची अंतिम पडताळणी होईल. सात जुलैला राखीव दिवस आहे आणि आठ जुलै रोजी आठ जुलै दोन हजार पंचवीस ला या योजनेतली अंतिम निवड यादी लागणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, अनेक लोकांनी याचे फॉर्म भरले, त्यामुळे या नवीन अपडेट बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचणं जरुरीचं असल्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. त्यामुळं नक्की शेअर करा, लाईक करा आणि त्या ठिकाणी तुमचा काही विषय असेल, तुमचा काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.